रामकृष्ण हरी मंडळी, आजपासून गणेश उत्सवाला आरंभ झालेला आहे. मोठ्या प्रेमाने आणि भक्तिभावनेने आज आपण गणपती बाप्पाचं स्वागत करून स्थापना करणार आहोत. मंडळी, या गणपतीच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे रहस्य लपलेले आहेत. गणपतीला वक्रतुंड, विघ्नहर्ता, एकदंत अशा अनेक प्रकारची नावं आहेत आणि मोठ्या प्रेमाने ती नावंसुद्धा आदरणीय आहेत. खरं पाहायला गेलं तर आज गणपतीची स्थापना केल्यावर बरोबर 10व्या दिवशी आपण गणपतीचं विसर्जन करत असतो. म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपतीचं मोठ्या भक्तिभावाने विसर्जन करत असतो. मंडळी, तुम्हाला माहीत आहे गणपतीला विघ्नहर्ता आणि एकदंत ही दोन नावं कशामुळे पडले असतील? गणपतीचं बरोबर 10व्या दिवशी स्थापन केल्यावर विसर्जन कशामुळे करतात? ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला लागलेली असते. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गणपतीला विघ्नहर्ता आणि एकदंत ही नावं का पडली आणि गणपतीची स्थापना केल्याबरोबर बरोबर 10व्या दिवशीच गणपतीला विसर्जित का करतात आणि गणपती विसर्जन करणं महत्त्वाचं आहे का, ही सगळी माहिती एका कथेच्या माध्यमातून सांगणार आहे आणि ती कथा अत्यंत महत्त्वाची आहे. आज गणपतीच्या स्थापनेचा दिवस, त्याच्यामुळे ही कथा तुम्ही आवर्जून ऐका. या कथेच्या माध्यमातून तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं मी देणार आहे. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, गणपतीला विघ्नहर्ता आणि एकदंत ही नावं कशामुळे पडले असतील तर याचा सगळा पुरावा महाभारत या ग्रंथामध्ये आपल्याला सापडतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे महाभारत हे एक महाकाव्य आहे की जे आपल्या भारताचं अतिप्राचीन काव्य आहे. या महाभारताचे लेखक गणपती आहेत. गणपतींनी स्वतःच्या हाताने महाभारताचं लिखाण केलेलं आहे. याचे काही पुरावे सुद्धा सापडतात. मंडळी, काय झालं, महर्षी व्यास एकदा काय झालं, चिंतामग्न अवस्थेमध्ये बसले होते आणि देवतांनी त्यांना प्रश्न विचारला की बाबा तुम्हाला चिंता करण्याचं कारण काय? तर त्यावेळी महर्षी व्यासांनी सांगितलं की मला ब्रह्मदेवाने एक काम सांगितलं की महाभारताचं लिखाण त्या ठिकाणी करून टाका, हस्तलिखित स्वरूपात महाभारत पाहिजे. मग हे महाभारत हस्तलिखित स्वरूपात लिहिणं फार कठीण आहे, कारण एवढे श्लोक लिहायचे कोणी आणि ते लिखाण काम एवढ्या फास्ट करायचं कोणी, मला तेवढं आठवलं पाहिजे, मी तेवढं लिहिलं पाहिजे, मग हे करणार कोण? मग सगळ्या देवतांनी सांगितलं की तुम्ही गणपतीकडे जा, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे. गणपतीच्या पूजनाने सगळी कामं सिद्धीला जातात. मग महर्षी व्यास गणपतीकडे आले आणि गणपतीला सांगितलं महाभारताचं लिखाण करायचं आहे. गणपतीने होकार दिला, परंतु व्यासांनी काही अटी टाकल्या. काय टाकल्या की म्हणले मला जसं सुचल तसं मी सांगत जाणार आणि मी महाभारत सांगणार, एकही सेकंद एकही वेळ मी थांबणार नाही आणि सांगत असताना माझ्या मुखातून जे शब्द निघतील ते शब्द तुम्ही श्लोकामध्ये विस्तारित करायचे, संस्कृतच्या श्लोकामध्ये त्याला बद्ध करून टाकायचं, प्रमाणबद्ध करून टाकायचं, त्याचा अर्थ लिहून टाकायचा आणि सगळं फास्ट करायचं, स्पीडनं करायचं, जलद गतीने करायचं, थांबायचं नाही. थांबलं की मी त्या ठिकाणी महाभारताचं लिखाण थांबवणार आहे. विघ्नहर्ता गणपतीने सांगितलं हरकत नाही.
मग व्यासांनी काय केलं, महाभारत सांगायला सुरुवात केली आणि गणपती बाप्पा स्वतः त्या महाभारताचं लिखाण करायला पुढं बसले होते. महर्षी व्यास अनेक प्रकारचे श्लोक सांगू लागले, गणपती बाप्पा ते सगळे श्लोक लिहू लागले. असं करत करत 3 वर्ष झाले. आणि मग 3 वर्ष झाल्यावर शेवटचा जो पर्व होता त्या शेवटच्या पर्वामध्ये उरलेले जे 10 दिवस होते त्या 10 दिवसामध्ये महाभारताचं लिखाण काम चालू होतं. आणि लिखाण काम चालत असताना व्यासाची स्पीड वाढली होती. व्यास जलद गतीने महाभारत सांगू लागले, गणपती बाप्पा सुद्धा जलद गतीने लिहू लागले. तेवढ्याच काळात गणपतीची जी लेखणी आहे ती लेखणी त्या ठिकाणी तुटली, त्या ठिकाणी तुटून पडली. आता लेखणी खराब झाल्यामुळे आता गणपती बाप्पाचं महाभारत थांबतंय का काय ही व्यासांना चिंता लागली होती. व्यासांवर हे फार मोठं संकट आलं होतं, फार मोठं विघ्न आलं होतं. मग गणपती बाप्पाने एकाही क्षणाचा विचार न करता त्यांचा जो दात आहे त्या 2 दातापैकी एक दात त्यांनी उखडून काढला, उपटला आणि त्या एका दाताने त्यांनी त्या ठिकाणी महाभारत लिहायला सुरुवात केली. जे शेवटचं पर्व आहे ते त्या ठिकाणी एका दाताने लिहिलं, म्हणून गणपतीला एकदंत नाव पडलं. महर्षी व्यासावर आलेलं हे संकट त्यांनी टाळलं म्हणून त्यांना विघ्नहर्ता हे नाव पडलं. अशा पद्धतीने गणपती बाप्पांनी महर्षी व्यासांची अपेक्षा पूर्ण केली आणि महाभारताचं लिखाण गणपती बाप्पांनी जवळपास 10 दिवसामध्ये पूर्ण केलं. आणि 10 दिवसामध्ये महाभारताचं लिखाण काम पूर्ण झाल्यामुळे गणपती बाप्पाचं शरीर जड पडलं होतं, कारण जलद गतीने जवळपास 3 वर्ष काम केलं आणि ते शेवटचे 10 दिवस त्यांचा त्या ठिकाणी दात उपटला गेला, रक्त वाहत होतं. या सगळ्या संकटातून गणपती बाप्पा थकून गेले होते. आता गणपती बाप्पाच्या अंगावर धूळ साचलेली होती, सगळीकडे गणपती बाप्पाचे हाल झाले होते. मग गणपती बाप्पाला महर्षी व्यासांनी उचललं आणि सरस्वती नदीच्या किनारी नेऊन सरस्वतीच्या नदीमध्ये त्यांना डुबकी मारायला सांगितली आणि गणपती बाप्पांनी सुद्धा त्या ठिकाणी डुबकी मारली आणि आंघोळ केली. गणपती बाप्पा काय नदीच्या बाहेर आले नाही. मग या सगळ्या इतिहासावरून, या सगळ्या पुराणाच्या कथेवरून आपल्याला एक शिकायला मिळतंय की गणपती बाप्पांनी महर्षी व्यासांवर आलेलं संकट टाळलं आणि म्हणून विघ्नहर्ता. महाभारत लिहित असताना एक दात त्यांनी उपटून त्या ठिकाणी महाभारताचं लिखाण केलं म्हणून एकदंत. आणि बरोबर 10व्या दिवशी त्यांना जो त्रास झाला होता, तो सरस्वतीच्या नदीमध्ये डुबून तो त्यांनी शांत केला, म्हणून गणपती विसर्जनाची परंपरा बरोबर 10व्या दिवशीच अनंत चतुर्दशीला मान्यता आहे. म्हणून मोठ्या प्रेमाने भक्तिभावनेने लोक गणपतीचं विसर्जन करत असतात. मंडळी, अशा पद्धतीने पुराणामध्ये ही कथा सापडते. या कथेबद्दल तुम्हाला काही माहीत असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट माध्यमातून कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. रामकृष्ण हरी.